इयत्ता 7वी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण शब्दांच्या जाती या उपघटकावरील काही सराव प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, पुढील शब्दातील भाववाचक नाम ओळखा. दोन पर्याय अचूक. परराष्ट्र, लोकमान्य, गुलामगिरी आणि श्रीमंती. तर भाववाचक नाम या ठिकाणी गुलामगिरी आणि श्रीमंती आहे. मराठीत शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? 4, 6, 8, 7. तर शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? 8 आहेत. खालीलपैकी गुणविशेषण ओळखा. काही, सुगंधी, माझे आणि शहाणी. तर या ठिकाणी पहा, गुणविशेषण गुण दाखवणारा शब्द कोणता आहे? शहाणी. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. मोठा, आणि, की आणि भरभर. तर या ठिकाणी पहा, भरभर हा जो शब्द आहे तो रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. छे, मला तसे म्हणायचेच नव्हते. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता छेच्या अधोरेखित केलेला आहे, पुढे उद्गारवाचक चिन्ह आहे आणि हे कोणतं आहे सांगा? केवल प्रयोगी अव्यय. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अरे तू चांगला अभ्यास कर. तर या ठिकाणी पहा, अरे हे काय आहे सांगा? केवल प्रयोगी अव्यय आहे. साहस हे जीवनासाठी मिठासारखे आहे. सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि धातुसाधित नाम. तर साहस हे भाववाचक नाम आहे. तो आणि मी मिळून येऊ. आणि हा शब्द काय आहे पहा या ठिकाणी, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी, उभयान्वयी का क्रियाविशेषण? तर आणि हा शब्द उभयान्वयी अव्यय आहे. गांधीजींनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. तर गांधीजी हा जो शब्द आहे तो विशेष नाममध्ये येतो, पर्याय क्रमांक 1. मानवाची प्रगती हळूहळू होतच राहिली. शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी आणि उभयान्वयी. तर हळूहळू हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. गुलामगिरी जगण्यासाठी पिंजरा आहे. सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि धातुसाधित नाम. तर गुलामगिरी हा जो शब्द आहे तो भाववाचक नाम आहे. मला दुरेघी वही हवी आहे. भाववाचक नाम, विशेषण, क्रियाविशेषण, विशेष नाम. तर या ठिकाणी पहा, दुरेगी हा जो शब्द आहे तो विशेषण आहे. हसरे बालक कोणाला आवडत नाही? नाम, केवल प्रयोगी अव्यय, विशेषण आणि क्रियाविशेषण. तर या ठिकाणी हसरे हा शब्द सुद्धा काय आहे? विशेषण आहे. त्याने कष्ट केले म्हणून तो यशस्वी झाला. क्रियाविशेषण, विशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय. तर या ठिकाणी म्हणून, पण, परंतु हे शब्द काय आहेत सांगा? उभयान्वयी अव्यय. नुसती फुशारकी काय कामाची? विशेषण, भाववाचक नाम, सामान्य नाम आणि विशेष नाम. तर फुशारकी हा शब्द भाववाचक नाम आहे. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण अव्यय प्रकार ओळखा. त्यांच्या निरागस मनात अपंगाबद्दल करुणेचे बीज अलगद पेरले गेले. अलगदच्या खाली अंडरलाईन केलेला आहे आणि अलगद हा जो शब्द आहे तो रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे, म्हणजे क्रियेची रीत दाखवणारा शब्द.
अगबाई हे कसले नाते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. कसलेच्या ठिकाणी अंडरलाईन केलेला आहे. तर कसले हा शब्द जो आहे तो सार्वनामिक विशेषण आहे. खालीलपैकी कोणते शब्द नाम आहेत? दोन पर्याय अचूक. गोरा, आपण, गंगा आणि गोडवा. तर या ठिकाणी पहा, गंगा आणि गोडवा हे जे शब्द आहेत ते नाम आहेत. खालीलपैकी कोणते शब्द केवलप्रयोगी अव्ययात येतात? दोन पर्याय अचूक. बापरे, अरे रे, कोण आणि किती. या ठिकाणी कोण आणि किती हे प्रश्नार्थक शब्द आहेत. अरे रे आणि बापरे हे शब्द केवलप्रयोगी अव्ययामध्ये येतात. सुंदर या शब्दापासून तयार झालेला भाववाचक नाम खालीलपैकी कोणता? तर सुंदर या शब्दापासून तयार होणारा भाववाचक नाम सौंदर्य आहे. खालीलपैकी कोणता शब्द भाववाचक नामात येत नाही? श्रीमंती, गर्व, विश्रांती आणि मनुष्य. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 हे भाववाचक नाम आहेत. मनुष्य हा शब्द सामान्य नाममध्ये येतो. जो, जी, जे ही कोणत्या सर्वनामाची उदाहरणे आहेत? संबंधी, प्रश्नार्थक, पुरुषवाचक आणि दर्शक. तर जो, जी, जे हे संबंधी सर्वनाम आहेत. हसरी, गोजिरी ही कोणत्या विशेषणांची उदाहरणे आहेत? संख्या विशेषण, गुणविशेषण, सार्वनामिक विशेषण, धातुसाधित विशेषण. तर ही धातुसाधित विशेषणाची उदाहरणे आहेत.